हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, health related tips आणि ट्रॅव्हलिंग व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, चला तर मग वळूया आजच्या आपल्या विषयाकडे. आपला जो आजचा विषय आहे ते म्हणजे डार्क सर्कल अजिबात कमी होत नाहीये आणि वाढतच आहे, तर त्यावर काय करायचं? ठीक आहे, तर डार्क सर्कल हा उपाय आजकाल खूप लोकांना जाणवत आहे, कारण आपली चुकीची लाईफस्टाईल, त्याचबरोबर रात्रीची झोप पूर्ण न घेणं, खराब लाईफस्टाईल, हेल्दी न खाणं यामुळे खरंच तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल दिसून येतात. त्याचबरोबर आणि तुम्ही मग डार्क सर्कलमुळे वया अगोदरच तुम्ही म्हातारे दिसू लागता आणि त्वचाही तुमची एकदम डल दिसू लागते. तर मग यासाठी आपण काय करायला हवं? बरेच लोक खूप सारे क्रीम वगैरे वापरतात, पण त्या क्रीमचा काय होतं, केमिकल्स जास्त असल्यामुळे तात्पुरता तुम्हाला इफेक्ट दिसून येतो, पण पुन्हा पुन्हा जर का तुमची तशीच लाईफस्टाईल राहिली आणि जर तुमचं खानपान व्यवस्थित नसेल, तुम्ही घरगुती काही उपाय तुमच्या त्वचेसाठी तुम्ही वेळ देत नसाल, तर पुन्हा तुम्हाला ती समस्या उद्भवू शकते. यासाठी तुम्ही काय करायला हवं, चला तर बघूया मग या कोणत्या टिप्स आहेत जेणेकरून तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल नक्कीच आणि शंभर टक्के नक्की कमी होतील. तर तुम्ही या टिप्स नक्की बघा आणि ट्राय करा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हेही मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, पहिला जो आपला घरगुती उपाय आहे तो म्हणजे काकडी. काकडी तर सर्वांना उपलब्ध असते. काकडीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये हायड्रेटिंग गुणधर्मही असतात. काकडीचे तुम्ही काय करायचं आहे, पातळ असे सा काप करून घ्यायचे आहेत आणि ती तुम्ही डोळ्याखाली लावायची आहे. असे केल्याने तुमचे डोळ्याखालचे डार्क सर्कल नक्कीच कमी होतील. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हेही मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, दुसरा जो आपल्याकडे उपाय आहे तो म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel तर आपण वापरतोच, तर ॲलोवेरा जेलचा वापरही तुम्ही याच्यासाठी करू शकता, कारण त्याच्यामध्येही हायड्रेटिंग गुणधर्म असतात. ॲलोवेरा जेल तुम्ही काय करायचं आहे, दोन बोटांवर तुम्ही घ्यायचं आहे व्यवस्थित आणि डोळ्यांखाली तुम्ही अशा रीतीने मसाज करायचा आहे. हे दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही अशा रीतीने मसाज करा आणि नक्की बघा तुम्हाला काय रिझल्ट मिळतो. हे तुम्ही झोपण्यापूर्वी नक्की करू शकता. ठीक आहे, त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे केळ्याची साल. हां, केळ्याचा वापर आपण खाण्यासाठी करतो आणि त्याची साल आपण फेकून देतो, तर आपण तसं न करता त्या सालीचा वापर आपण चेहऱ्यावर मसाज करण्यासाठी वापर करू शकतो. तुम्ही काय करायचं आहे, त्याच्याने अगोदर तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर त्याच्यावर मसाज करायचा आहे आणि मग डोळ्याखाली तुम्ही ती साल थोडे वेळ तुम्ही तशीच ठेवून द्यायची आहे. असे केल्यानेही तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल नक्कीच कमी होतील. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे सर्व तर तुम्हाला करायचंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित झोप घ्यायची आहे, स्क्रीन टाइम कमी करायचा आहे, जसं की लॅपटॉप, मोबाईल स्क्रीन टाइम थोडा कमी करून व्यवस्थित झोप घ्यायची आहे, हेल्दी आहार घ्यायचे, लाईफस्टाईल तुमची व्यवस्थित घ्यायची आहे, करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या स्किनकडेही लक्ष द्यायचं आहे. हे सर्व केल्याने तर नक्कीच तुमचे डार्क सर्कल कमी होतील आणि तुम्ही हे ट्राय करा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हेही मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.